नमस्कार शिक्षक बांधवांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी एक टी ई टी संदर्भात, टी ई टी म्हणजे पदोन्नती संदर्भात एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ही बातमी आहे जळगाव जिल्हा परिषदली. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून टी ई टी संदर्भात येणारे सर्व जे अपडेट्स आहेत तुम्हाला वेळेवर या चॅनलवर मिळत जातील. बघा, या ठिकाणी एक पत्र आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे की जे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांचं आहे आणि त्या ठिकाणी बघा, घटक शिक्षण अधिकारी पंचायत समिती रावेर, चाळीसगाव, पाचोरा, चोपडा, जामनेर या पं घटक घटक शिक्षण अधिकाऱ्यांना हे पत्र पाठवलेलं आहे आणि हे पत्र पदोन्नती संदर्भात आहे. कारण बघा, विषय असा आहे की ग्रेडेड जे मुख्याध्यापक होते या पदाचे जे पदोन्नती त्यांनी दिलेली होती, आता ही पदोन्नती टी ई टी नसल्यामुळे ते काय झालं, आता या पदोन्नतीचे आदेश जे आहे ते जिल्हा परिषदचे मुख्य जे कार्यकारी अधिकारी आहेत मिनल कर्ण करनवाल साहेब यांनी रद्द केलेले आहेत. बघा, काय बातमी आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सिव्हिल अपील नंबर व इतर यामध्ये या न्यायालयाने दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी जो निकाल पारित केलेला असून सदर निकालात टी ई टी पात्र असल्याशिवाय किंवा टी ई टी पास असल्याशिवाय सेवेत राहता येणार नाही, तसेच पदोन्नतीसाठी देखील टी ई टी आवश्यक असल्याचे आदेश दिलेले आहेत. बघा, सर्वोच्च न्यायालयानं जे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो निकाल दिला होता, जे जजमेंट दिलं होतं की जर टी व्ही टी तुम्हाला जर सेवेत जर राहायचं असेल तर टी ई टी देणं आवश्यक आहे किंवा टी ई टी पास असणं आवश्यक आहे किंवा पदोन्नती जरी घ्यायची असेल तरी सुद्धा टी ई टी तुम्हाला पास असणं आवश्यक आहे. परंतु ज्या शिक्षकांना फक्त सेवेचे पाच वर्ष राहिले बाकी राहिले असतील त्यांना टी ई टी मात्र कंपल्सरी नव्हती. मात्र अशांसाठी जर पदोन्नतीची पदोन्नती जर घ्यायची असेल तर त्यांना टी ई टी पास असणे आवश्यक होत होतं. त्या संदर्भात ही बातमी आलेली आहे. तर कारण जे ग्रेडेड जे मुख्याध्यापक होते या यांच्या पदाचे जे पदोन्नतीचे जे आदेश आले म्हणजे दिले होते ते आता रद्द झाले, कारणास्तव क त्यांची टी ई टी पात्रता नसल्यामुळे. बघा, संदर्भ दोन नुसार म्हणजे शासनाकडून अद्याप कुठलेही निर्देश प्राप्त झालेले नाहीत. बघा, सुप्रीम कोर्टानं जो जजमेंट दिला होता, बऱ्याच तो जजमेंट आल्याच्या नंतर आता एक एक ते दीड महिन्याचा कालावधी या ठिकाणी होऊन गेलेला आहे. आता बऱ्याच संघटनांनी त्या निर्णयाच्या विरोधात पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलेली आहेत आणि शासनाला सुद्धा विनंती केली आहे की या ठिकाणी काहीतरी निर्देश द्यावा, परंतु शासनाकडून मात्र अजूनही या ठिकाणी टी ई टीच्या संदर्भात कुठलेही निर्देश आलेले नाही. म्हणून आणि तथापि सदर प्रकरणी काही तांत्रिक अडचणी उद्भवू नये यासाठी संदर्भ क्रमांक एक नुसार एकूण आठ उपशिक्षकांना ग्रेडेड मुख्याध्यापक पदी दिलेली पदोन्नतीचे जे आदेश आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या संदर्भ क्रमांक दोन मधील निकालानुसार रद्द करण्यात येत आहे. बघा, त्या जळगाव जिल्हा परिषदेने आठ उपशिक्षकांना ग्रेडेडचे म्हणजे ग्रेडचे मुख्याध्यापक या पदा पदावर पदोन्नती दिली होती, परंतु काही कारणास्तव म्हणजेच काही जे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला होता त्या निकालाच्या संदर्भाने काही तांत्रिक अडचणी येऊ नये यासाठी ते आता जे पदोन्नती दिली होती ते आता या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे, असं पत्र त्यांना म्हणजे जिल्हा परिषदचे जे सीओ साहेब आहेत त्यांनी इतर गट शिक्षणाधिकाऱ्यांना म्हणजे रावेर, चाळीसगाव असेल, पाचोरा, चोपडा, जामनेर या सर्व गट शिक्षणांना हे पत्र पाठवलेलं आहे. म्हणजे त्यांची आता जी पदोन्नती होती ती आता रद्द झालेली. बघा, मी अगोदरच या संदर्भात एक व्हिडिओ तयार म्हणजे व्हिडिओ बनवला होता, तो आपल्या युट्यूब चॅनलवर सुद्धा आहे की टीईटी संदर्भात म्हणजे पदोन्नती आणि जर सेवेत राह कायम राहायचं असेल तर टीईटी आवश्यक आहे. आणि आपण सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटची एक म्हणजे जो निकाल होता त्याचं मराठी ट्रान्सलेशन सुद्धा आपण त्या आपल्या युट्यूब चॅनलला दिलेलं होतं. तरी आता जी टीईटी निघली आहे तरी काही शिक्षकांनी शासनाचे काही निर्देश येतील किंवा सुप्रीम कोर्टाचा पुनर्विचार याचिका मध्ये काही निर्णय होईल या कारणास्तव अजूनही टीईटीचा जो जे फॉर्म निघले होते ते अजूनही काही शिक्षकांनी भरले नाही. मात्र आता तीन ऑक्टोबर पर्यंत टीईटीचे फॉर्म भरायची जी मुदत होती ती आता संपलेली होती, परंतु पुन्हा महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणेनं काही कारणास्तव किंवा काही तांत्रिक कारणास्तव जे तीन ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरले गेले नव्हते अशांसाठी पुन्हा नऊ ऑक्टोबर पर्यंत ही मुदतवाढ दिलेली आहे आणि ही मुदतवाढ अंतिम स्वरूपाची राहणार आहे. जर तुम्ही हे जर फॉर्म भरले नसेल टीईटीचे तरी ही अंतिम मुदत असल्यामुळे याच्यानंतर मुदत मिळणार नाही. तरी तुम्ही जर फॉर्म नसेल भरले तर लवकरात लवकर भरून घ्या, कारण ही शेवटची संधी राहणार आहे. याच्यानंतर फॉर्मसाठी मुदतवाढ मिळणार नाही. त्यामुळे भविष्यात तुमचं पदोन्नतीसाठी अडचणी येऊ नये किंवा पद तुमच्या सेवेच्या सेवामध्ये कायम होण्यासाठी अडचणी येऊ नये यासाठी तुम्ही ही टीईटी दिली पाहिजे. बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर याच्या टीईटी संदर्भात काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.